नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. सध्या आपण विधानभवनामध्ये आहे आणि विधानभवनामध्ये आलो असता हे जे विधानभवन आहे आपण बघू शकता का भाजपा विधिमंडळ पक्ष या ठिकाणी थेट आपल्यासोबत तिवसा विधानसभा क्षेत्राचे आमदार राजेश भाऊ वानखडे आपल्यासोबत आहे आणि तिवसा विधानसभा क्षेत्र भारतीय जनता पार्टी या पक्षावर निवडून आले आणि भारतीय जनता पार्टी पक्षावर निवडून आले असता दमदारपणे त्यांनी आज विधानभवनात सुद्धा एंट्री केलेली आहे. तर आपण ते आपल्यासोबत आहे, तर आपण जाणून घेऊया. भाऊ, मला एक सांगा का एक तिवसा विधानसभेचा एक म्हणजे काँग्रेसचा एक बालेकिल्ला होता, त्या बालेकिल्ल्यातून तुम्ही दमदारपणे एंट्री केली, भाजपमध्ये येऊन तुम्ही भरघोस मतांनी निवडून आले, काय सांगाल?
काँग्रेसच्या 15 वर्षाच्या पूर्वी भारतीय जनता पार्टीचे साहेबरावजी तट्टे प्राध्यापक हे 2 टर्म आमदार होते आणि बालेकिल्ला बालेकिल्ला असं काही हे नाही. मागच्या वेळेस थोडा थोड्या फरकानंच मी पडलो.
फक्त 8,500-9,000 मतांना.
आणि जर बालेकिल्लाच जर असता तर ते 20, 25, 40 हजारांनी बाकीचे का आमदार खासदार येतात निवडून, आमदार निवडून येतात त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात जे बालेकिल्लेवाले लोक आहेत.
आता तिवसा विधानसभा तुम्ही नवनिर्वाचित आमदार निवडून आले, तिवसा विधानसभा तुमचं व्हिजन कारण काय अजेंडा राहील?
शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांसाठी वीज दिवसा वीज मिळाली पाहिजे शेतकऱ्यांना, यासाठी प्रयत्न राहील. सोयाबीन आणि कापूस आणि आणखी शेतकऱ्याचे जे भावाचा प्रश्न आहे, मालाला जो भाव आहे तो प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, उद्योगाचा प्रश्न आहे, तरुण याचा युवकांचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं अजूनपर्यंत नाल्या आणि रोडच झाले नाही.
उद्घाटन झाले,
उद्घाटन झाले, बोर्ड मोजून घ्या जाऊन आपण किती उद्घाटनं झाले एका कामाचे ते आपण स्वतः मोजून घ्यावं. म्हणून अजून ती त्यापासूनच वंचित आहे. 15 वर्ष जर तुम्ही बालेकिल्ला आणि काँग्रेसचं हे म्हणता तर विकास आहे कुठे हे त्यांनी दाखवावं.
आम्हाला एक सांगा, यापूर्वी अनेक आमदार होऊन गेले पण तिथे बेरोजगारीबद्दल कोणीही विचार नाही केला. आपलं बेरोजगारीबद्दल कसं मत राहील?
बेरोजगारीबद्दल विकास करावाच लागेल, विचार करावाच लागेल. कसं आहे, जर तरुण युवकाला जर त्याच्या हाताला काम मिळालं तर साहेब युवक सक्षम होईल की नाही? नाही तर शेती आहे, प्रत्येकाच्या घरी शेती आहे, शेतकरी आहेत. आपल्या विदर्भातले 99% लोक शेतकरी आहेत, परंतु बाकीचे पण उद्योग आहे आपल्या MIDCत आहे, त्यांच्यासाठी काही ना काहीतरी केलं पाहिजे, त्यांच्यासाठी रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. रोजगार हा सगळ्यात मोठा विषय आहे.
विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची म्हणजे जसं MPSC UPSCचे विद्यार्थी असते, त्यांच्यासाठी तुम्ही वाचनालय उभारणार का?
बिलकुल उभारणार. अभ्यासिका प्रत्येक मोठ्या गावात किंवा जिल्हा परिषद सर्कल लेवलवर किंवा पंचायत समिती सर्कल लेवलवर एक मोठं वाचनालय झालं पाहिजे आणि त्यामध्ये ग्रामीण भागातील जे विद्यार्थी शिकतात आहे, जे स्पर्धा परीक्षेसाठी प्रयत्न करतात आहे, त्यांच्यासाठी सुविधा उत्पन्न करून देण्यासाठी हा माझा प्रयत्न राहील.
एकीकडे महागाई भरपूर वाढलेली आहे आणि शेतकऱ्यांना जे पिकांना जे भाव पाहिजे ते मिळत नाही आहे, कसं बघाल तुम्ही या वक्तव्याकडे?
नाही, असं आहे की महागाई फक्त की आता नाही आली, काँग्रेसच्या राज्यातही महागाई होतीच. सरकार त्यावर उपाययोजना करत आहे. शेतकऱ्याच्या मालाला त्याच्या उत्पादन क्षमतेनुसार भाव जर मिळाला तर हे महागाई दूर होईल. आणि नाफेड सरकारने डिक्लेअर केलं 48,000 4800च्या 5,000पर्यंत भाव आहे सोयाबीनला.
ते 5,000
सोयाबीनला जर चांगला 5,000पर्यंत भाव जर कंटिन्यू मिळाला तर शेतकऱ्याची काही ओरड राहणार नाही.
आणि तिवसा शहरामध्ये आणि आजूबाजूच्या ग्रामीण भागात काही रस्ते दुर्दशा झालेली आहे, ते व्यवस्थित होणार का?
त्या संपूर्ण याच्यासाठी प्रयत्न करत तेच तर तिथं त्यांचं काम झालं नाही, ते म्हणते विकास केला, कुठं केला त्यांना माहीत आहे. आता तुम्हीच म्हणता काम झालं नाही, रस्ते खराब आहे, तर त्याच्यासाठीच तर निवडून दिलेलं आहे. तिथं पहिलं प्रायोरिटीने ते करावंच लागेल ना. गावातले रस्ते आहे, शहर गावाला जोडणारे रस्ते आहे, या सर्व रस्त्यांच्या आणि विकास कामासाठी माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वातलं हे सरकार विकासाचं सरकार आहे आणि लोकांनी त्याच्यासाठीच आम्हाला मतदान केलेलं आहे. म्हणून लोकांचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी पूर्ण प्रयत्न करेल.
हेच होते ते राजेशजी वानखडे यांची एक दमदार एंट्री यांनी तिवसा विधानसभा क्षेत्रामध्ये केलेली आहे आणि तिवसा विधानसभा क्षेत्री एंट्री केली असता जे पूर्णपणे कामं करण्याचा त्यांनी एक सुद्धा विश्वाससुद्धा दर्शविलेला आहे. तर अशा प्रकारे त्यांनी तिवसा विधानसभा क्षेत्रात पूर्णपणे विकाससुद्धा होणार आणि बेरोजगारीसुद्धा हटणार हे सुद्धा त्यांनी आपलं वक्तव्य थेट विधान भवनात केलेले आहे. तर मी मंगेश बोबडे, बघत रहा MB news. MB न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.